धक्कादायक बातमी घेऊन, धक्कादायक अपडेट घेऊन कळवणचा ते आलेले आहेत. पवारजी, आवाज येतोय माझा?
येतोय सर. नमस्कार सर.
नमस्ते सरजी, काय काय अपडेट सांगाल, काय काय परिस्थिती आता कळवण मतदारसंघाची?
16वी फेरी अखेर नितीन पवार यांनी आघाडी घेतलेली आहे. 3793 मतांनी नितीन अर्जुन पवार यांनी आघाडी घेतलेली आहे कळवण मधून.
सरजी आवाज?
हॅलो.
हा बोला सर, परत एकदा बोला.
हॅलो सर, 16वी फेरी अखेरीस नितीन अर्जुन पवार यांनी 3793 मतांनी आघाडी घेतलेली आहे.
हो बर, नक्कीच. त्या ठिकाणी आता किती फेऱ्या साधारणतः बाकी आहेत?
हॅलो हॅलो. अजून एकूण 9 फेऱ्या बाकी आहेत. यामध्ये छोटे मोठे खेडे देखील आहेत. तरी अजून तळ्यात मळ्यात असंच खेळ बघावयास मिळत आहे. लीड फार अशी मोठी नाहीये, म्हणून अजूनही कार्यकर्त्यांमध्ये कोणताही जल्लोष दिसत नाहीये.
नक्कीच नक्कीच सर, काही अपडेट असेल तर त्वरित कळवावी, कारण की कळवण मतदारसंघाकडे संपूर्ण महाराष्ट्राचं, आपलं नाशिक जिल्ह्याचं लक्ष लागून आहे. या ठिकाणी आतापर्यंत JP Gavit हे आघाडी, पवारांनी या ठिकाणी आघाडी मारलेली आहे. गणेश पवारजी, नक्कीच या ठिकाणी तुमचं मार्गदर्शन, तुमची या ठिकाणी अपडेट महत्त्वाचे आहे. जशीही पुढील काही अपडेट राहतील त्वरित प्रबंधभूमीशी संपर्क साधा, प्रेक्षकांपर्यंत ही माहिती पोहोच करा सर.
Okay sir.
नक्कीच नक्कीच सर. या ठिकाणी आपण बघू शकतात की कळवण मतदारसंघातून सर्वात मोठी अपडेट अशी की आतापर्यंत 15व्या फेरी अखेर 3600 मतांनी JP Gavit sir आघाडीवरती होते ना. आत्ता जर बघितलं तर नितीन पवार यांनी मोठी आघाडी मारलेली आहे. 3793 मतांनी आघाडी या ठिकाणी नितीन पवार यांनी मारलेली आहे. खऱ्या अर्थाने कळवण सुरगाणा मतदारसंघाचा इतिहास असा राहिलेला आहे की खूप कमी फरकाने या ठिकाणी उमेदवार हा विजयी होत असतो. ती देखील परंपरा आज या वेळेस देखील अबाधित राहिली आणि खऱ्या अर्थाने आपण बघितलं तर नितीन पवार हे आघाडीवरती गेले आहेत. खऱ्या अर्थाने कशा पद्धतीने पुढे निकाल जाहीर होतो हे.